कंधार तालुक्यावर नैसर्गिक आपत्तीचे मोठे संकट कोसळले आहे. तालुक्यात महापूर झाल्याची परिस्थिती निर्माण झाली असून अनेक गावात ढगफुटी झाली आहे. या ढगफुटीमुळे जवळपास 23 गावात पाणी घुसल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. 8 गावाचा येण्याजाण्याचा संपर्क तुटला तर 6 जनावरे पुरात वाहून गेली आहेत. तालुक्यातील चिखली, बारूळ, नंदनवन, कवठा, सावळेश्वर, औराळ, मंगलसांगवी, दाताळा, आलेगाव, शिराढोण, दिंडा, गुंडा, तेलूर, येलूर, काटकळंबा, लाडका यासह अनेक गावातील मोठ्या प्रमाणात अतिवृष्टीमुळे शेतीचे व घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य ॲडव्होकेट विजय पाटील धोंडगे यांच्या वतीने नागरिकांना अन्नधान्य देऊन सामाजिक बांधिलकी जपत आधार देण्यात आले आहे. तर माजी जिल्हा परिषद सदस्या सौ संगीताताई विजय धोंडगे व डॉक्टर सुनील धोंडगे यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी करून नागरिकांना धीर दिला आहे. यावेळी दिगंबर पाटील वर्गे, शोभाबाई कदम, SP Jadhav, Uday Patil Jadhav, Sharad Bhaganagare, Namdev Bhaganagare, Ganesh Patil Ingale आदी नागरिक सोबत होते. या महापुरामुळे तालुक्यातील शेतीचे मोठे नुकसान झाले असून नदीकाठावरील नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन ॲडव्होकेट विजय पाटील धोंडगे यांनी केले आहे.